राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने छगन भुजबळ यांचा सत्कार. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने छगन भुजबळ यांचा भव्य फुलांचा हार देऊन सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी भुजबळ म्हणाले की, तरुणांनी ग्रामीण भागात प्रचाराची महत्त्वपूर्ण धुरा घेत जनतेमध्ये महायुतीने केलेल्या कार्याचा प्रचार प्रसार करण्याचे काम राष्ट्रवादीच्या युवक यंत्रणेच्या पदाधिकाऱ्यांनी केले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाले. आगामी जिल्हा परिषद व महानगरपालिका निवडणुकीत पक्ष संघटना वाढीसाठी काम करणाऱ्या युवकांना संधी देणार. तसेच यावेळी जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांनी रोजगार, उद्योग ह्या माध्यमातून युवकांचे सक्षमीकरण करणार असल्याचे सांगितले. यावेळी राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ, सरचिटणीस प्रफुल्ल पाटील, वजाहत शेख, नाशिक कार्याध्यक्ष कपिल भावले, संजय पगारे, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, प्रज्योत सुरवाडकर, संदीप दिघोळे, संघटक अमर जगताप, मयूर पाटील, दीपक बर्गे, आशुतोष चव्हाण, सिद्धांत भवर, सचिन बीडकर, सिद्धार्थ गायकवाड, अमोल खांडबाले, संकेत उगले, सचिन ढगे, अमोल भावले, निखिल चौधरी, भूषण बागुल, रोहित जाधव, आदित्य पगारे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.